आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. खांब, मुरुम, डीपी आणि बाकड्यांचा बनाव उघड. सांगोला तालुक्यात निवडणुकीपुरती लायकी दाखवण्याचा खेळ, मतदारांच्या डोळ्यात धूळ. सांगोला तालुक्यात आगामी निवडणुकांची चाहूल लागताच लाईटचे खांब, शेतातील डीपी, वाड्यावस्त्यावरील मुरुम व बसण्यासाठीचे बाकडे यांचा वापर करून मतदारांना भुलवण्याचा जुना पण घातक बनाव पुन्हा एकदा उघड झालाय. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही पुढारी व उमेदवार वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये स्वतः खर्च केल्याचं आवाहनात खांब, डीपी, मुरुम टाकत असल्याचे चित्र सर्वत्र दिसू लागले आहे. मात्र हा खर्च आणि ही कामे केवळ दिखावा असून प्रत्यक्षात जनतेची व शासनाची फसवणूक होत असल्याचा गंभीर आरोप याबाबत ॲडव्होकेट सुनील जगधने यांनी केलाय. त्यांनी सांगितले की सुमारे 10 वर्षापूर्वी एखतपूर गटात उमेदवारांनी मतांसाठी लाईटचे खांब, डीपी दिले. लोकांनी विश्वास ठेवून मतदान केले. मात्र आज 10 वर्ष उलटूनही त्या खांबावर तारा लागल्या नाहीत आणि डीपी सुरू झाले नाहीत. अखेर एका जागरूक मतदाराने ते खांब, डीपी भंगारात विकण्यासाठी परवानगी मागितल्याचा प्रकार समोर आला आहे. मुरुम टाकून कोट्यावधीचा घोटाळा. वाडा वस्त्यांवर लोकांच्या मागणीनुसार भरमसाठ मुरुम टाकून उमेदवार आपली लायकी सिद्ध करत असल्याचा दिखावा करतात. मात्र निवडून आल्यानंतर तेच उमेदवार पंचायत समिती व जिल्हा परिषदेमधून रस्त्याची कामे मंजूर करून घेतात आणि आधीच टाकलेल्या मुरुमाचे फोटो दाखवून लाखो रुपयांची बिले काढून शासनाची लूट करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. मतदारांना वाटते उमेदवारांनी विकास काम केले, पण प्रत्यक्षात मतदार व शासन दोघांचीही फसवणूक होत असल्याचे चित्र आहे. बसायचे बाकडे ही प्रचाराचे हत्यार. ज्या ठिकाणी बाकडे टाकली जातात तेथे पेंटर बोलावून त्यावर संबंधित उमेदवार किंवा पुढाऱ्याचे नाव लिहिले जाते. प्रत्यक्षात ही बाकडे रंगरंगोटी शासनाच्या पैशातून होत असतानाही उमेदवार मात्र आपण स्वतः दिल्याचा भास निर्माण करून जनतेची दिशाभूल करतात, असेही ॲडव्होकेट जगधने यांनी स्पष्ट केले. चांदीच्या चप्पलचा लाजिरवाणा किस्सा. एका उमेदवाराला निवडून आणण्यासाठी एका कार्यकर्त्यांनी 3 महिने चप्पल न घालता अनवाणी घालून अनवाणी चालून प्रचार केला. निवडणुकीनंतर त्या कार्यकर्त्याला चांदीची चप्पल बक्षीस म्हणून देण्यात आली. मात्र त्या चप्पलचे पैसे उमेदवाराने न दिल्याने सोनाराने थेट कार्यकर्त्याकडे बिल मागण्यास सुरुवात केली. अखेर वैतागून त्या कार्यकर्त्याने चांदीची चप्पलच परत केल्याचा लाजिरवाणा प्रकारही उघड झाला. या सर्व घटनांवरून काही उमेदवार हे आमिष, पैसा व साहित्याच्या लालसेने मतदारांच्या डोळ्यात माती टाकत असल्याचे स्पष्ट होत आहे, असे मत ॲडव्होकेट सुनील जगधने यांनी व्यक्त केले. त्यामुळे मतदारांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता जागरूकपणे व विचारपूर्वक मतदान करावे, असे आवाहन त्यांनी केले.
सध्या जी जवळा जिल्हा परिषद आणि वाडेगाव पंचायत समिती गटाचे जे इलेक्शन संदर्भामध्ये बैठका चालू आहेत, त्या बैठकीच्या शुभारंभाचे नारळ फोडण्याचा शुभारंभ पीर देवस्थान हे आमचं ग्रामदैवत आहे. या प्रचारार्थी नारळ फोडून जी आमची आणि त्या तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख तसेच या जिल्ह्याचे माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील यांच्या नेतृत्वाखाली जी आमच्यावर जी या तालुक्यामधील जवळा गट आणि पंचायत समिती गण वाडेगाव या गणामध्ये जी काय जबाबदारीने आमच्यावर कामं सोपवलेली आहेत ती अतिशय मनापासून आणि दीपक आबावर आमचं जे काय प्रेम आहे ती आज नाही, सातत्यानं दीपक आबाने 30 ते 35 वर्ष बाबासाहेब देशमुखांचे आजोबा भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्याबरोबर अगदी प्रामाणिकपणे काम करून या तालुक्यातल्या सर्व जनतेला जी न्याय दिला आहे त्या न्याय दिल्याचा मान सन्मान ठेवून आम्ही स्वतः दीपक आबांचे चिरंजीव यशराजे साळुंके पाटील हे जिल्हा परिषद सदस्य पदासाठी जिल्हा परिषद जवळा गट या गणातून आणि पंचायत समिती गणातून सावेगावचे साहेब शेळके साहेब यांच्या पत्नी उभे आहेत. तर आम्ही या दोन्हीही उमेदवाराची पाठपुरावा करून कसल्याही परिस्थितीत अगदी म्हणजे मनापासून रात्रीचा दिवस करून आम्ही त्यांना प्रचंड मताधिक निवडून देऊ याची जबाबदारी मी एक मांजरीगावचा माजी माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य या नात्यानं मांजरी गावाच्या वतीनं अगदी मनापासून काम करण्याची माझी.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.